नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी मदतनीस प्रमोशनसाठी अर्ज कसा करावा आणि अर्ज नमुना काय असते सर्व डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अंगणवाडी मदतनीस प्रमोशनसाठी अर्ज कसे करायचं ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. कोणकोणते कागदपत्रे त्या ठिकाणी जोडायचे आणि अर्ज नमुना कसा लिहायचं ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा ताईनो, तेव्हाच तुम्हाला समजेल. आणि शेवटी आपल्याला अर्ज नमुनासुद्धा कसे लिहायचं ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. बघा, या ठिकाणी तुम्हाला टायटल दिसत असेल, अंगणवाडी मदतनीस प्रमोशनसाठी अर्ज कसा करावा. अंगणवाडी मदतनीस प्रमोशनसाठी अर्ज करण्यासाठी तुम्ही खालील प्रक्रिया अनुसरून करू शकतात, म्हणजे खालील प्रक्रिया तुम्ही अवलंबून घेऊ शकतात. तर बघा, या ठिकाणी कोणकोणती प्रक्रिया असेल. पहिला मुद्दा आहे सरकारी सूचना व परिपत्रक तपासा. स्थानिक महिला व बालविकास विभाग ICDS किंवा संबंधित कार्यालयाने दिलेल्या जाहिरात किंवा सूचना तपासा. दुसरा मुद्दा आहे अर्जासाठी लागणारे पात्रता, प्रक्रिया आणि अंतिम तारीख याची माहितीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मिळवून घ्यायचे. नंतर आपल्याला आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत. आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. प्रमोशन अर्जासाठी तुम्हाला खालील कागदपत्राची आवश्यकता असू शकते. तर बघा, तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे या ठिकाणी प्रमोशनसाठी लागणार आहे ते आपल्याला बघायचे. सेवा प्रमाणपत्र म्हणजे सेवा प्रमाणपत्र तुम्ही अंगणवाडीमध्ये मदतनीस म्हणून जॉईन झालं असेल आणि तुमचं जे जॉईनिंग लेटर असेल तेच जोडलं तरी चालेल. सेवा प्रमाणपत्र ते प्रमाणपत्र तुम्ही या ठिकाणी जोडायचं आहे. दुसरं आहे शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र. तर बघा, तुमचं 10वी पास असेल किंवा 12वी पास असेल किंवा ग्रॅज्युएट असेल, पोस्ट ग्रॅज्युएट असेल, D.Ed B.Ed झालं असेल तुमचं किंवा MA झालं असेल, सर्व डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, शैक्षणिक कागदपत्रेसुद्धा तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून तुम्ही या ॲप्लिकेशनसोबत जोडायचं आहे. आता सेल्फ असिस्टेड काय असतं ताईनो, बघा तुमचं जे शैक्षणिक कागदपत्र असेल त्या कागदपत्रावरती काय करायचं आहे, तुम्हाला खाली कॉर्नरला तुमची सिग्नेचर करून द्यायचं आहे, त्याला सेल्फ अटेस्टेड असं म्हणतात. तर तुमची प्रत्येक डॉक्युमेंटवरती सिग्नेचर त्या ठिकाणी करून द्यायचं आहे. तिसरा मुद्दा आहे ओळखपत्र, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड. बघा, तुम्हाला एक आयडेंटिटी कार्ड द्यायचं आहे तर तुम्हाला आधार कार्ड देऊ शकता किंवा पॅन कार्ड, दोघांपैकी एक डॉक्युमेंट तुम्ही ॲप्लिकेशनसोबत जोडायचं आहे.
अनुभव प्रमाणपत्र. आता बघा, तुम्ही अनुभव प्रमाणपत्र कुठून घेणार आहे? तुम्ही तुमचं अंगणवाडी ज्या महिला बाल विकास विभागात ज्या ठिकाणी कार्यालय असेल त्या ठिकाणीहून तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं आहे, अनुभव सर्टिफिकेट घ्यायचं आहे. मदतनीस म्हणून तुम्ही काम करताय ते अनुभव सर्टिफिकेट किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, जेवढं असेल तेवढं तुम्ही त्या ठिकाणी एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि या ॲप्लिकेशनसोबत जोडायचं आहे. नेक्स्ट मुद्दा आहे नवीन पासपोर्ट साईज फोटो. बघा, तुम्ही 6 महिन्याच्या अगोदर तुम्ही फोटो काढले असेल पासपोर्ट फोटो, तो पासपोर्ट फोटो तुम्हाला या ॲप्लिकेशनसोबत कॉर्नरला चिपकायचं आहे. इतर संबंधित कागदपत्रे जसे की नियुक्तीचे पत्र, पुरवणी सेवा पत्र, इतर डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. नियुक्तीचं पत्र जसं तुम्हाला म्हटलं होतं की अंगणवाडी मदतनीसमध्ये तुम्ही जेव्हा जॉईनिंग झालं असेल, नियुक्तीपत्र असेल तुमच्याकडे, तो पत्र जोडायचं आहे आणि सेवा प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे. आणि इतर पुरवणी सेवा पत्रसुद्धा तुम्ही या ठिकाणी वेगवेगळे तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल किंवा तुमचं जे अंगणवाडीमध्ये तुम्ही काम केले आणि त्याच्याबद्दल काही तुम्हाला सर्टिफिकेट मिळालं असेल किंवा कुठल्याही एखाद्या प्रशिक्षणामध्ये सहभाग घेतला असेल त्याचं तुमच्याकडे काही पुरावा असेल तर तो पुरावासुद्धा तुम्हाला जोडायचा आहे. तिसरा मुद्दा आहे अर्जाचा नमुना. अर्ज नमुना संबंधित कार्यालयाकडून किंवा अधिकृत वेबसाईटवरून मिळवा. तर बघा, अर्ज ॲप्लिकेशन कुठून घ्यायचं आहे तुम्हाला, महिला बाल विकास विभागाकडून ऑफिसमध्ये त्या ठिकाणी कार्यालयाकडून घ्यायचं आहे, नसेल तर तुम्ही किंवा अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला हे ॲप्लिकेशन डाउनलोड करता येणार आहे. जर नमुना उपलब्ध नसेल, बघा ॲप्लिकेशन तुमचं जे अर्ज आहे ते नमुना अर्ज उपलब्ध नसेल तर तुमच्या कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्याशी संपर्क साधायचा आहे. तर बघा, कार्यालयामध्ये तुम्हाला जर अर्ज मिळत नसेल तर तुमचे जे वरिष्ठ अधिकारी असेल त्यांना कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी अर्ज नमुना त्यांच्याकडनं घेऊन घ्यायचं आहे. तर बघा, आपण या व्हिडिओमध्ये अर्ज नमुनासुद्धा बघायचं तर अर्ज नमुना तुम्ही स्वतः तयार करू शकता. तुम्ही त्याच पद्धतीने अर्ज नमुना लिहायचा आहे आणि तुम्हाला अर्ज घ्या कुठेही किंवा तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून अर्ज मागण्याची वेळ येणार नाही, तर फक्त तुम्ही याच पद्धतीने अर्ज लिहायचा आहे. चौथा मुद्दा आहे अर्ज भरताना काळजी घ्या. आता अर्ज भरताना कोणकोणती काळजी घ्यायची आहे, अर्ज व्यवस्थित व पूर्ण भरायचे आहे तुम्हाला. दुसरं आहे कोणतीही माहिती चुकीची देऊ नका. बघा, ॲप्लिकेशन आपण जेव्हा फिलअप करतो तेव्हा कुठलीही मिस्टेक करू नका, व्यवस्थित पूर्ण न चुकता ॲप्लिकेशन भरा. पाचवा मुद्दा हा अर्ज सादर करा. आता ॲप्लिकेशन तुमचं पूर्ण भरलं गेलं असेल तर अर्ज कुठे सादर करायचा आहे, अर्ज संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी, CDPO किंवा जिल्हा कार्यक्रम अधिकारी DPO यांच्याकडे सादर करा. तर बघा, तुम्हाला कोणत्या कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे तर CDPO किंवा जिल्हा कार्यक्रम अधिकारी DPO यांच्याकडे जाऊन तुम्ही अर्ज सादर करायचे आहे.
अर्जासोबत सर्व कागदपत्राची शायप्रत जोडावी. तर झेरॉक्स तुम्ही सर्व डॉक्युमेंट झेरॉक्स त्या ठिकाणी ॲप्लिकेशनसोबत जोडायचं आहे. अर्ज जमा केल्यानंतर पावती किंवा रसीद घ्या. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे ताईनो की तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन सबमिट करताय, सबमिट करताना तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला त्यांच्याकडनं कार्यालयाकडून तुम्ही एक पावती घ्यायचं की तुमच्याकडे जे प्रूफ असेल की तुमचं ॲप्लिकेशन तुम्ही सबमिट केलं आहे, तर एक पावती घेऊन ठेवायची. सहावा मुद्दा आहे पुढील प्रक्रिया तपासा. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा ताईंनो आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, प्रत्येक ताईंना समजेल की प्रमोशन अर्ज ॲप्लिकेशन कसे करायचं ते. तर सहावा मुद्दा आहे तुमच्या अर्जाची छाननी झाल्यानंतर पुढील टप्प्यातील सूचना मिळतील. प्रमोशनसाठी मुलाखत किंवा लेखी परीक्षा असेल त्यासाठी तयार राहा. तर बघा तुम्ही तुमचं प्रमोशनसाठी तुमचं कदाचित तुमचं इंटरव्ह्यू घेऊ शकता त्या ठिकाणी किंवा तुमचं लेखी परीक्षा होऊ शकते. या कोणत्याही दोन गोष्टीमध्ये एक गोष्टी तुमच्या कंपल्सरी असेल तर तुम्ही तयारीत राहायचं आहे. लेखी असेल तर लेखीचं तुम्ही अभ्यास करायचं व्यवस्थित आणि मुलाखत असेल तरीसुद्धा अभ्यास करायचा आहे. आणि मुलाखत तुमची झाल्यानंतर पुढचं जर काही अडचण येत असेल तर तुम्ही तुमच्या स्थानिक अंगणवाडी प्रवेशिका किंवा संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधू शकता. तर काही तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कोणाला कॉन्टॅक्ट करायचं आहे, अंगणवाडी प्रवेशिका असेल किंवा संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तुम्ही विचारून घ्यायचं आहे. आता अर्ज नमुना आपल्याला बघायचा. अर्ज नमुना हा इम्पॉर्टंट आहे. बघा आपण हे इन्फॉर्मेशन पाहिलं, आता अर्ज नमुना हा इम्पॉर्टंट आहे. अर्ज नमुना कसं लिहायचं आहे? अंगणवाडी मदतनीस प्रमोशनसाठी अर्जाचा नमुना साधारणपणे खालीलप्रमाणे असतो. तुम्ही हा नमुना वापरून स्वतःचा अर्ज तयार करू शकता. तर बघा हा नमुना वापरून तुम्ही काय करू शकता, तुमचं स्वतःचा अर्ज तुम्ही तयार करू शकता. आता कोणत्या पद्धतीने आपल्याला अर्ज तयार करायचा आहे तर बघा या ठिकाणी अर्ज फॉर्म अंगणवाडी मदतनीस प्रमोशन प्रति जसं आहे तसं लिहायचं आहे. प्रकल्प अधिकारी महिला व बालविकास विभाग हे जसं आहे तसं तुम्ही लिहायचं आहे. नंतर तुमच्या प्रकल्पाचं नाव या ठिकाणी तुम्हाला लिहावं लागेल. तुम्ही कोणत्या प्रकल्पामध्ये मोडतात ते प्रकल्पाचं नाव लिहायचं आहे आणि पत्ता लिहायचं आहे. हे व्यवस्थित लिहायचं आहे, प्रकल्पाचं नाव आणि पत्ता व्यवस्थित लिहायचं आहे ताईनो. नंतर आपल्याला विषय काय असेल तर विषय इम्पॉर्टंट असतं. विषय अंगणवाडी मदतनीस पदावरून प्रमोशनसाठी अर्ज. आता हे तुम्ही जसं आहे तसं हे टायटल लिहायचं आहे अर्ज नमुनामध्ये. अर्ज लिहिताना तुम्हाला जसं आहे विषय अंगणवाडी मदतनीस पदावरून प्रमोशनसाठी अर्ज असं जसं आहे तसं लिहायचं आहे. नंतर पुढचं आहे महोदय, महोदय, मी तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे या ब्रॅकेटमध्ये. बघा, मी ब्रॅकेट करून ठेवलं आहे. या ब्रॅकेटमध्ये काय करायचं आहे, तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं आहे. नंतर गावाचं नाव लिहायचं आहे. येथील अंगणवाडी मदतनीस म्हणून, बघा, येथील अंगणवाडी मदतनीस म्हणून वर्ष किती वर्षापासून तुम्ही त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये मदतनीस म्हणून काम करताय ते वर्ष तुम्हाला 2, 3, 10, 15 जे असेल ते वर्ष तुम्ही या ठिकाणी ब्रॅकेटमध्ये दिले वर्ष या ठिकाणी लिहायचं आहे. पासून कार्यरत आहे. माझे सेवा कार्य समाधानकारक असून मला माझ्या कामाबद्दल नेहमी चांगले अभिप्राय मिळाले आहे. जसं आहे तसं लिहायचं आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी कोणत्या ठिकाणी लिहायचं, ब्रॅकेट दिले त्या ठिकाणी तुम्ही लिहायचं आहे तुमचा पत्ता, तुमचं नाव, न सेवा किती वर्ष सेवा दिली ते लिहायचं आहे. माझी शैक्षणिक पात्रता या ठिकाणी बघा, हे ब्रॅकेट करून दिले मी या ठिकाणी तुमची शैक्षणिक पात्रता लिहायची आहे. आता तुमचं शैक्षणिक पात्रता काय असेल, MA B.Ed D.Ed MA graduate असेल किंवा 12वी असेल किंवा D.Ed झालं असेल, तुम्ही सर्व एज्युकेशन या ठिकाणी उल्लेख करायचं आहे. तुमचं एज्युकेशन झालं असेल तर ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन आणि B.Ed D.Ed जे असेल तुमचं ते तुम्ही सर्व या ठिकाणी उल्लेख करायचं आहे. असून मी तुमचे अनुभव व कौशल्य लिहा. तर या ब्रॅकेटमध्ये काय करायचं आहे, तुमचं अनुभव आणि कौशल्य लिहायचं आहे. या ठिकाणी अनुभव काय आहे तुमचं, अनुभव लिहायचं आहे आणि कौशल्य लिहायचं आहे. यामध्ये प्रावीण्य आहे. अंगणवाडी सेविका पदासाठी मी स्वतःला पात्र मानते. बघा, असं जसं आहे तसं लिहायचं. अंगणवाडी सेविका पदासाठी मी स्वतःला पात्र मानते. कृपया माझ्या अर्जाचे विचार करून मला प्रमोशनची संधी द्यावी ही विनंती आहे. जसं आहे तसं हा पॉईंटसुद्धा जसं आहे तसं लिहायचं आहे. नंतर खाली तुमचा बघा आपला विश्वासू लिहायचं आहे, तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर लिहायचा आहे आणि तुमचा पत्ता लिहायचा आहे. हे व्यवस्थित लिहायचं आहे या ठिकाणी. नंतर आपल्याला कोणकोणते कागदपत्रे या ठिकाणी जोडायचे आहे बघा, सेवा प्रमाणपत्र, दुसरा शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, सर्व डॉक्युमेंट तुम्हाला एज्युकेशन जेवढं झालं असेल तुमचं तेवढं सर्व एज्युकेशन या ठिकाणी जोडायचं आहे. तिसरा मुद्दा आहे ओळखपत्राची प्रत, पॅन कार्ड किंवा आधार कार्ड एक तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. चौथा आहे अनुभव प्रमाणपत्र, जसं की तुम्ही महिला बालविकास विभागाकडून मदतनीस म्हणून तुम्ही काम करताय किती वर्षापासून तेवढं तुम्ही त्या ठिकाणी एक्सपिरियन्स सर्टिफिकेट घ्यायचं आहे, ते सर्टिफिकेटसुद्धा जोडायचं आहे. पाचवं आहे अन्य संबंधित कागदपत्रे. बघा, तुम्हाला मी जसं बोललो होतो तुम्हाला की तुमच्याकडे अंगणवाडीबद्दल तुम्ही प्रशिक्षण केलं असेल किंवा कुठलं काम केलं असेल, तुम्हाला सर्टिफिकेट मिळालं असेल तर इतर डॉक्युमेंट असेल तुमच्याकडे ते डॉक्युमेंट तुम्ही या ॲप्लिकेशनसोबत जोडू शकता. हा अर्ज व्यवस्थित भरून आवश्यक कागदपत्र असं संबंधित कार्यालयात तुम्हाला सादर करायचं आहे. बघा ताईनो, याच पद्धतीने तुम्हाला अर्ज लिहायचे आहे.
बघा, याच पद्धतीने अर्ज लिहायचे. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची समस्या लिहा. त्याच कमेंटवरती मी एक व्हिडिओ तयार करेल. जी समस्या असेल तुमची, त्या समस्या तुम्ही कमेंट करू शकता मला. आणि कोणत्या तुम्हाला जर तुमच्या माइंडमध्ये वेगळं थॉट आलं असेल की कोणत्या हा मुद्दा आहे, हा मुद्दा मला माहीत नाही, तर तुम्ही तो मुद्दा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नंतर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करू घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमच्याकडनं कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.